नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana महिलांना महिलांना खरंच चार हजार पाचशे रुपये मिळणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह, कारण काय आहे ते याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे खरंच महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार का याबद्दल या ठिकाणी ही माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana महिलांना खरंच चार हजार पाचशे रुपये मिळणार का, कारण पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता म्हणजे थर्ड इन्स्टॉलमेंट जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात म्हणजे ह्युमन अकाउंट हे पैसे जमा झाले आहेत, तर अनेकांच्या खात्यात पैसे जमा व्हायचे बाकी आहेत. असे असतानाच असे असतानाच तब्बल तब्बल पन्नास हजार महिलांचे जे अर्ज आहे हे अर्ज बाद ठरले आहेत. या बाद ठरलेल्या अर्जदारांना योजनेचा लाभ मिळणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह. या महिलांच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत का, पुन्हा प्रश्नचिन्ह. हेच या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत आतापर्यंत सुमारे एक कोटी साठ लाख महिलांना लाभ या ठिकाणी मिळाला आहे. यामध्ये तब्बल तब्बल चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचे वाटप केल्याची माहिती आहे. दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज जे आहे ते प्राप्त झाले आहेत आणि त्यापैकी त्यापैकी पन्नास हजार महिलांचे जे अर्ज आहेत ते अर्ज बाद झाल्याची माहिती आहे. पण अर्ज बाद झाला तरी महिलांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना पुन्हा पुन्हा अर्ज करण्याची संधी असणार आहे. बघा, ज्या महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आले आहेत त्या अर्जदार महिलांना त्या संबंधित कारण देखील वेबस वेबसाईटवरती सांगितले गेले आहे. त्यामुळे त्या संबंधी दुरुस्ती करून महिलांना अर्ज पुन्हा सबमिट करता येणार आहेत. अनेक प्रकरणांमध्ये महिलांनी त्यांचे बँक अकाउंट टाकले नाही, तसेच जे बँक अकाउंट टाकले आहे ते आधारशी लिंक नाही आहे, तर अनेक प्रकरणात कागदपत्रे नीट अपलोड करण्यात न आल्याने अर्ज जे आहेत ते अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आले होते. आता ज्या महिलांचे ज्या महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहेत त्या महिलांना संबंधित दुरुस्ती करून घ्यायची आहे. या दुरुस्तीनंतरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही ऑगस्ट दरम्यान अर्ज केले आहेत आणि तुमचा जर अर्ज रिजेक्ट झाला असेल तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्याचे एकूण एकूण चार हजार पाचशे तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, इतक्या लाडक्या बहिणी ठरल्या लाभार्थी.
mukhymantri ladki bahin योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास दोन कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त जे अर्ज आहेत ते अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या एक कोटी सात लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल तब्बल बावन्न लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती आदिती तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना दिली. बघा, सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जांची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की दोन कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील आणि आमचा प्रयत्न आहे की अडीच कोटी महिला अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी Ladki Bahin Yojana आहे, महिलांना खरंच चार हजार पाचशे रुपये मिळणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.